Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गेवराईतल्या Govind बर्गेंनी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. गेवराईहून ते बार्शीला पोहोचले. बार्शीतल्या सासुरे गावात ते गेले आणि तिथं जाऊन त्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं. 21 वर्षीय नर्तिकेशी असलेल्या प्रेमसंबंधातून ही हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आता या प्रकरणात एक वेगळाच ट्विस्ट आलाय. महत्त्वाचं म्हणजे या नर्तिकेला, जिचं नाव pooja Gaikwad असं आहे, तिला पोलिसांनी अटकसुद्धा केली आहे. आणि यानंतर बर्गेंच्या नातेवाईकांनी या प्रकरणात घातपाताचा संशय व्यक्त केलाय. त्यामुळं या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. Govind बर्गेंच्या मेहुण्यानं ही तक्रार पोलिसांमध्ये दिली. या तक्रारीत त्यांनी नर्तिका पूजा गायकवाडच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. आता पूजा पोलीस कोठडीत आहे. मात्र इकडे बर्गेंचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय. बर्गेंच्या नातेवाईकांनी गंभीर आरोप केलेत. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
बीडच्या गेवराई तालुक्यातील लुखामसला येथील माजी Upsarpanch Govind Barge यांनी सोलापूर येथील सासुरे येथे आत्महत्या केल्याची घटना घडली. मात्र या घटनेला वेगळं वळण लागताना पाहायला मिळते. कुटुंबियांचं असं म्हणणं आहे की आत्महत्या नसून घातपात केल्याची शंका देखील कुटुंबियांनी वर्तवली आहे. ज्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आहे त्यांचे मेहुणे माझ्यासोबत आहेत. भैया, काय घडलं होतं? तुम्ही तुमच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे, काय प्राथमिक माहिती?
त्याला आत्महत्या करण्यात प्रवृत्त केलेलं आहे. ते असं आत्महत्या करणे असं करणार नाही, कधीच करणार नव्हतं.
काय तुम्हाला काय वाटतं, काय घडलं असू शकतं या घटनेत?
त्याला खूप दिवसापासून टॉर्चर चालू होतं, पैसे मागित होते.
काय तुमची मागणी काय आहे आता पोलिसांकडे वगैरे?
पोलिसाकडे एवढीच मागणी की त्याला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि याच्यात आणखी कोणी जे आरोपी असेल त्याला लवकरात लवकर ताब्यात घ्यावं, हीच आमची मागणी.
बरं, त्यांची दैनंदिन कामं काय असायची, काय काम बघायचे, ते काय करत होते नेमके व्यवसाय वगैरे?
ते प्लॉटिंगचे काम करायचे, पंचायत समितीचे काम करायचे, हेच काम.
माझ्यासोबत गावकरीत काय सांगाल? तुम्ही देखील त्याला प्रतिक्रिया दिलेली आहे, घातपात देखील वर्तवत होते, काय तुमची माहिती आणि गावकरी म्हणून काय सांगाल?
हो. गावकरी म्हणून आम्हाला न्यायच पाहिजे ना. घातपाताची शक्यता जास्त वाटते आम्हाला. आता 10-15 दिवसापूर्वी आमच्या घराची वास्तुशांती झाली होती, त्याच्यामुळे जास्त थोडा आम्हाला बी थोडा घातपाताची शक्यता वाटते. कारण दैनंदिन जीवनामध्ये त्यांचा असं कोणासोबतही भांडण तंडण नव्हतं. इकडं तालुक्यात म्हणजे नाव गाजलेला माणूस होता आणि टॉर्चर करून त्यांना ब्लॅकमेल करून हे झालं.
लांबूरची बातमी दाखवली.
काय सांगाल गावकरी म्हणून तुम्ही?
त्यांची दुश्मनदावी कोणासंग ही नव्हती.
इमामपूरची बातमी आहे.
त्यांना ते टॉर्चर करूनच हे केलेलं आहे. त्यांचं कोणाचाही जास्त हे नव्हतं. त्यांचा व्यवसाय प्लॉटिंगचा होता. त्यांना हे टॉर्चर करूनच पैसे बरोबर तर बाकी त्यांना मागणी काय, आम्हाला न्याय पाहिजे, बाकी काही नाही.
काय मागणी गावकरी म्हणून काय मागणी आहे? पोलिसांनी चौकशी केली पाहिजे.
पोलीस चौकशी केली पाहिजे, त्यांच्यामुळे कुणी काय सगळे त्यांना हे केलं पाहिजे.
या घटनेच्या पाठीमागे नेमकी कोण आहे, याच्या पाठीमागे सूत्रधार कोण आहे आणि घटना कशामुळे घडून आणली? जे की मयत माजी सरपंच Govind Barge यांचा घातपात झाला की आत्महत्या केली हे देखील चौकशीमधून समोर आलं पाहिजे. पोलिसांनी कसून चौकशी करून दोषींवर कारवाई केली गेली पाहिजे अशी संबंधित नातेवाईक आणि गावकऱ्यांनी मागणी केलेली आहे. Mumbai तकसाठी योगेश काशीद, लुखामसला, बीड.